कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आज जवळपास 20 वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत. जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि राज ठाकरेचे ऐतिहासिक एकत्र अस्तित्व 2006 पासून विभक्त झालेले ठाकरे बंधू पहिल्यांदाच एकत्र फळीवर दिसले. या एकत्रितपणामुळे भविष्यातील राजकीय युतीच्या शक्यतेवर चर्चा वाढली आणि उद्धवची स्पष्ट भूमिका.
आता बऱ्याच सगळे चॅनल्सचे सगळे कॅमेरे तिकडे लागले, तिकडे लागले, इकडे लागलेत.
उद्धवने मंचावर राज ठाकरेंसमोर युतीबाबत खुले समर्थन दाखवले आणि आगामी धोरण सांगितले.
आता संध्याकाळी सगळं सुरू होईल. आता काय वाटतं, काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती?
तर मित्रांनो, याबद्दल दोघे भाऊ एकत्र येऊन काय करतील हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.
कोणी कमी हसलं का, कोणी जास्ती हसलं का, कोणी बोलतायत?